नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे ऑटो रिक्षा परवानाधारक फिटनेस लेटदंड रोज पन्नास रुपये रद्द करावा महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा चालकांच्या प्रगतीसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावे महाराष्ट्र सरकारनं ऑटो रिक्षाचे खुले परवाना धोरण रद्द करावे अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं ऑटो रिक्षा चालकाच्या गाड्या पासिंग आणि इतर कामासाठी आर टी ऑफिसनं मदत नेमून रिक्षा चालकांना सरकारी कामामध्ये मदत करावी बेकायदा होणारी आर्थिक लूट थांबवावी आदींचं निवेदन देण्यात आलं या मोर्चात अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा चालकमालक संघटना जिल्हा रिक्षा पंचायत प्रजा ऑटो रिक्षा संघटना जिल्हा परवानाधारक विद्यार्थी वाहतूक संघटना शाहिद फ्रेंड्स सर्कल रिक्षा संघटना लोकराज्य रिक्षा संघटना महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटना अहमदनगर लक्झरी स्कूल बस असोसिएशन आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी चालक मालक या मोर्चात सहभागी झाले होते सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सुरू होऊन दिल्लीगेट मार्गे लालटाकी तारकपूर डी एस पी चौक जिल्हाधिकारी येथे नेण्यात आला त्यानंतर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आलं प्रसंगी खासदार निलेश लंके माजी महापौर अभिषेक कळमकर फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष अविनाश भुले जिल्हाध्यक्ष वैभव जगताप कॉम्रेड बाबा आरगडे विलास कराळे दत्तावामन अशोक औशीकर लतीफ शेख गणेश अटोळे नासिर खान शेख गुलाम दस्तगीर समीर कुरेशी विजू शेलार निलमल गायकवाड बबन बारसकर आदींसह रिक्षा चालक तीन चाकी विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सर्व रिक्षा संघटना आदी जण उपस्थित होते करणे ही चुकीची पद्धत आहे दे। त्या बाबतीत आमचे सर्व रिक्षा चालक असो किंवा खरेदी विक्री करणारे आमची वाहन खरेदी विक्री करणारे सर्व आ... सहकार या ठिकाणी यांनी या आंदोलनाचं कलेक्टर ऑफिस समोर आज या ठिकाणी केलेलं आहे या बाबतीत आता मी सर्वांना एक आश्वासित केलेलं आहे आम्ही लवकरात लवकर राज्याचे परिवहन मंत्री मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटून असा आपल्याला मार्ग काढता येईल त्यासाठी प्रयत्न करू आता केंद्रातलं सुद्धा एक चोवीस तारखेपासून अधिवेशन चालू आहे केंद्रीय परिवहन केंद्रीय परिवहन मंत्र्याला सुद्धा आपण भेटून माझ्या या कष्टकऱ्यांना कसा न्याय आज आपल्या अहमदनगर कलेक्टर ऑफिसला अहमदनगर जिल्हा रिक्षा संघटना आणि नगर शहरातील सर्व रिक्षा बांधवांच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे यासाठी राज्यातील नेते कॉम्रेड बाबा आरगडे असतील आपले जिल्ह्याचे अविनाश तात्या घुले असतील त्याचप्रकारे विलासजी कराळे आणि त्यांचे सर्व सहकारी आज त्यांना इथे येण्याची वेळ आणि जवळजवळ हजारो रिक्षावाले या ठिकाणी जमलेले आहेत त्यांच्या जमण्याचं एकच कारण आहे चुकीच्या पद्धतीने दंड आकारला जातोय मुळातच कोविडचा काळ इतका भयानक होता सर्वसामान्यांना गरिबांना आणि त्यामध्येच इतकी झळ लागली होती आर्थिक झळ आजही अशी परिस्थिती आहे की प्रत्येकाकडं बऱ्याचशा टू व्हीलर आहेत इलेक्ट्रिक गाड्या झालेल्या आहेत लोन वरती प्रत्येकाला गाड्या घेता येतात म्हणून त्यांच्या धंद्यावर एकीकडं एक हा परिणाम झाला असताना आज त्यांना पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये दंड आकारला जातोय काल दोन दिवसापूर्वी जे केंद्र सरकारने आणि राज्याच्या परिवहन आयुक्तांनी त्यांना परिपत्रक काढलं की हा दंड रिक्षा बांधवांना देणं बंधनकारक आहे रोज पन्नास पन्नास रुपये सर दिले त्यामध्ये हा रिक्षा चालक दोनशे ते चारशे रुपये घरी नेतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास शंभर रुपये द्यायची जर वेळ आली ही खऱ्या अर्थाने अन्यायकारक बाब आहे याच्या निषेधार्थ सर्वजण आलेले आहेत मोदी सरकार चार तारखेला विराजमान झालं मोदी सरकारमधील मला एवढंच सांग वरच्या नेत्यांना महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांना सांगायचंय हे रिक्षा चालक सुद्धा तुमचे नागरिक आहेत देशाचे नागरिक आहेत हे सुद्धा तुमचे मतदार आहेत यांच्यावर या गरिबांवर असा अन्याय होऊ देऊ नका आताच आदरणीय खासदार निलेश लंके साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे आता येणाऱ्या सव्वीस तारखेपासून राज्याचं अधिवेशन असेल विधिमंडळाचं किंवा केंद्र सरकारमध्ये अधिवेशन असेल याच्यामध्ये निलेश लंके साहेब पाठपुरावा करणार आहेत आणि या ठिकाणी विश्वास की रिक्षा आम वर, रिक्षा आमच्या बांधवांवर चालकांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही होऊ देणार नाही कारण यापूर्वी देखील केंद्र सरकारने असाच हुकुमशाही पद्धतीने निर्णय लादला होता हिट अँड केस केसमध्ये त्या संबंधित त्या ड्रायव्हरवर दहा हजार रुपये हे त्याला दंड दहा वर्षासाठी दंड आणि शिक्षा होणार होती तर आता अशा पद्धतीचं आपण जर सर्वसामान्य गरिबांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आलेली आहे हे खऱ्या अर्थाने आजची काळाची गरज आहे तर हीच आम्ही या ठिकाणी सर्व नेते मंडळांना आमदार असू द्या आमचे खासदार असू द्या हे सगळे जण पाठपुरावा करतील एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर